भिमाशंकर येथे सोमवारी नागफणी पॉईंटवरून पाचशे फूट दरीत पडलेल्या दोघांचे मृतदेह मंगळवारी एनडीआरएफचे जवान आणि शिवदुर्गा प्रतिष्ठानचे गिर्यारोहक यांनी बाहेर काढले. या दोघी मायलेकी असल्याचे उघडकीस आले असून ही घटना हत्या, आत्महत्या की अपघात याबद्दल उलगडा झालेला नाही. मृत महिलेचे वय पंचेचाळीस असून तिच्या मुलीचे वय अंदाजे आठ वर्ष आहे. या महिलेच्या पर्समध्ये एक चिठ्ठी सापडली असून तिचे नाव संगीता बागुल, राहणार चाकण असे आढळले. महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारी चार वाजता पोलीस नियंत्रण कक्षाला नागफणी पॉईंटवरून एक तरुण तरुणी दरीत कोसळल्याचा फोन आला होता. एनडीआरएफचे चौतीस जवान आणि शिवदुर्गा प्रतिष्ठानच्या वीस गिर्यारोहकांनी पाचशे फूट दरीतून मृतदेह बाहेर काढले. चांडोली रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी नेणार असल्याचे खेडचे पोलीस निरीक्षक अरविंद चौधरी यांनी सांगितले.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.